नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज मी कोंबडी खताबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. त्याच्यामध्ये काय काय घटक असतात, कुठले सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, कोणते NPK असतात आणि ते किती वापरलं पाहिजे एकरी, ह्या सर्व गोष्टींची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांसाठी आजचा महत्त्वाचा व्हिडिओ सांगतो. आता कोंबडी खत वापरल्यानं काय होतं तर मातीची भौतिक, रासायनिक आणि जैविक क्षमता सुधारते. कोंबडी खताचा वापर हा बागायत शेतीसाठी चांगला आहे, तसंच इतर शेतीसाठी पण चांगला आहे. आता मित्रांनो बघा, कोंबडी खत हे कसलं खत आहे? सेंद्रिय खत आहे. आणि आता त्यातले प्रमुख घटक तुम्हाला सांगतो. कोंबडी खतामध्ये प्रामुख्याने नायट्रोजन आणि फॉस्फरसचं प्रमाण जास्त असते मित्रांनो. यामुळे काय होतं, मुळांचा विकास होतो आणि नवीन हिरव्या पानांची वाढ होते कोंबडी खतं टाकल्यामुळं. तसंच जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, पोत सुधारतो. भौतिक, रासायनिक, जैविक ह्या गोष्टी सुधारल्यामुळं ॲटोमॅटिकली पूर्ण सगळं जमिनीचं स्ट्रक्चर सुधारतं. <clears throat> म्हणजे हे इतके त्याचे फायदे आहेत. आता त्याच्यामध्ये आपण कुठले कुठले घटक आहेत ते बघूया. आता कोंबडी खतामध्ये मुख्यतः का नाही 13 अन्नद्रव्य असतात. शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो. ह्याच्यामध्ये नत्र हे अमोनिया, नायट्रेट आणि युरिक ॲसिड या प्रकारचं आढळतं. बघा, लक्षात ठेवा, नत्र हे अमोनिया, नायट्रेट आणि युरिक ॲसिड ह्या प्रकारचं आढळतं. आता त्या मुख्य अन्नद्रव्याव्यतिरिक्त calcium, magnesium, sulphur, sodium, ferrous, Mangal, boron, molybdenum, zinc, copper इत्यादी सगळे अन्न घटक उपलब्ध असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खत चांगलं कसं ओळखायचं तर खताचा रंग भुरकट पाहिजे, भुरकट किंवा तपकिरी काळपट असावा. वास असतो ते मातीचा जसा मातकट वास येतो पाऊस पडल्यानंतरचा, तसा वास असावा. खताचा सामू हा नेहमी कोंबडी खताचा सामू म्हणजे pH 6.5 ते 7.5 दरम्यानच असायला पाहिजे. आणि कार्बन गुणोत्तर असतं नाही ते 1:10 ते 1:20 दरम्यान असायला पाहिजे. म्हणजे हे तुम्हाला माहितीसाठी सांगितलं. आता जर उभ्या पिकात जर तुम्हाला खत द्यायचं असेल, कोंबडी खत किंवा जमिनी टाकायचं असेल तर त्या पिकाला ओलावा पाहिजे, नंतर कोंबडी खतात उष्णता जास्त असते, त्यामुळे ते पीक पिवळं पडतं किंवा करपण्याची शक्यता असते. हे सगळ्यात महत्त्वाचं ठेवा. आणि आता एकरी प्रमाण सांगतो तुम्हाला. एकरी प्रमाण पिकाच्या आणि लागवडीनुसार किंवा जमिनीनुसार तुम्ही 5 ते 15 टन किंवा 20 टन तुम्ही टाकू शकता, हे महत्त्वाचं. तसंच तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगतो की 1 टन जे कंपोस्ट, 1 टन तुम्ही कोंबडी खत घेतलं तर त्या खताचं मूल्य तुम्हाला सांगतो किती मूल्य असू शकते. 1 टन कोंबडी खतामध्ये 100 kilo urea, 150 kilo super phosphate, 50 kilo potash, 125 kilo calcium carbonate, 30 kilo गंधक, 10 kilo magnesium sulphate, 5 kilo ferrous sulphate, 1 kilo manganese sulphate, zinc sulphate इत्यादी घटकां म्हणजे एवढं प्रमाण त्या 1 टन तुमच्या कोंबडी खतामध्ये असते, अंशात्मक एवढं प्रमाण असते. त्यामुळं तुम्ही किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही तुमच्या लक्षात येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 ते 15 टन आपण वापरू शकतो. आणि जमिनीला देत असताना कोंबडी खत उष्ण असते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जळण्याचे प्रकार ऊस एकदम होऊ शकतो, म्हणजे पीक तुमचं करपण्याचा प्रकार होऊ शकतो. त्यामुळं आधी ओलावा पाहिजे आणि मगच तुम्ही ते कोंबडी खत टाकायचं हे करा. आणि कोंबडी खत शक्यतो पूर्णपणे ओलं कधीच टाकायचं नाही. ओलं टाकलं तर चरका बसतो. शेतकरी बांधवांना माहीत असेल तरी पण तुम्हाला माहितीसाठी सांगितलं. तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे, त्यात कुठले कुठले घटक असतात काही माहीत नसते शेतकरी बांधवांना किंवा चांगल्या माणसांना पण, की यात नेमकं शास्त्रीयदृष्ट्या कुठले कुठले घटक असतात ते घटक पूर्णपणे मी अगदी तुम्हाला सविस्तर उलगडून सांगितलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं कोंबडी खत टाकत असताना काय काय दक्षता घ्यायच्या हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना पण पाठवा. मित्रांनो, कोंबडी खत हे 5 ते 15 ते 20 टनाच्या आसपास टाकायचं एकरी. 5 टनापासून 15 टना पण टाकलं तर अतिशय उत्तम. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.